तिघांचं मी अगदी नतमस्तक होऊन दर्शन घेऊन या तिघांचं मी आभार मानतो. एवढंच बोलतो, मी थांबतो. आणि या तिघांनी दोन दोन शब्द बोलावे अशी मी या तिघांना इच्छा करतो. पहिल्यांदा बापू बोलते.
धन्यवाद बापू, बोला.
परंपरेप्रमाणे कुंभेश्वरच्या कृपेनं
माईक वर.
दरवर्षी खेळणं होत असतं. आणि खरं तर पाहिलं तर किती मैदानं भरली आणि किती आली तरी सुद्धा अपेक्षेप्रमाणे हेच कायमचं मैदान राहणार आहे. आणि या ठिकाणी मी खरंच जसं आम्हाला त्यांनी सांगितलं, बळ दिलं, तसंच त्यांनी सुद्धा आम्हाला जर बळ दिलं तर इथून पुढे निश्चितपणे याहीपेक्षा अधिक मोठं खेळणं आपण साजरं करूया. या ठिकाणी महाराज केसरी धनाजी फडतरे यांनी खरंच महाराष्ट्रामध्ये आपलं नाव लौकिक केलं नाही तर महाराष्ट्रामध्ये स्वतःचं नाव केलंच केलं, परंतु नागाच्या कुमठ्याचं नाव अमोल मंगेश यांच्यामुळे खरं गावाचं नाव लौकिक झालेलं आहे. तर मी या प्रकरणी एवढंच सांगू शकेन की या प्रसंगी आपण सर्वजण सर्व भागातील चांगले पैलवान, चांगले लोक या ठिकाणी शांततेनं कार्यक्रमासाठी कुस्त्याचा फड पाहिला आणि शांततेनं कार्यक्रम पार पडला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आमच्या मंगेशनं किंवा अमोलनी, धनाजीनं अतिशय चांगल्या प्रकारे खेळणं करून चांगल्या प्रकारे फडामध्ये बाहेरच्या पंचांना बळ दिलं, ते सर्वात महत्वाचं आहे. त्यामुळे मी एवढंच बोलेन की इथून पुढे आपली परंपरा चांगल्या पद्धतीने आपण टिकवूया आणि पुढे जाऊया.
धन्यवाद बापू, धन्यवाद.
सर्व कुस्ती रसिक प्रेमिकांनो, कुंभेश्वर यात्रेनिमित्त होणारं मैदान हे पारंपरिक आहे. गेली 100 वर्षाची परंपरा या कुस्ती मैदानाला आहे आणि ती सातत्यानं चालू होती. गेल्या 10 वर्षामध्ये, मागच्या 7 वर्षात अतिशय सुंदर पद्धतीनं या त्रिकुटाने हे मैदान अतिशय चांगल्या पद्धतीने भरवलं की जे मैदान पुसेगाव असू द्या किंवा या परिसरातली जी मोठी मैदान असतात त्याच्यापेक्षा सुंदर अशा पद्धतीचं मैदान या कुमठे गावामध्ये होत होतं. पण गेल्या या 2 वर्षामध्ये काहीतरी कारणामुळं वेगळं झालं, पण तरी सुद्धा आम्ही चौघा पाच जणांनी यावर्षी अतिशय प्रयत्न केला की एकत्र खेळणं व्हावं, पण त्याला यश आलं नाही. पण यश जरी आलं नसलं तरी कुंभेश्वराच्या कृपेनं हे पारंपरिक मैदान दरवर्षी ज्या पद्धतीने होत आहे त्याच्यापेक्षा मोठ्या पद्धतीने होत आहे आणि हे असंच पुढे चालू राहणार आहे. त्यामुळं सर्व येणाऱ्या भाविकां
ही स्पर्धा कायम स्वरूपानं या पुढच्या पिढीला प्रेरणादायक ठरो आणि अशाच पद्धतीनं कायमचा उत्कर्ष होत राहो हीच मी या कुंभेश्वर चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद सर.
कुस्ती तुफान आहे, तुफान आहे बघा, डोळ्यात पाणी
कुस्ती आणि एक नंबरचा पैलवान शहाणवीर कोहली
आला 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 आला.
मैदानात आलेला आहे. पैलवान प्रकाश बनकर आत या. हो, शाबास, शाबास. आणि शाबास, शाबास. ओ रवी चव्हाण नागपट्टी डावावरती विजय. पत्रकार मित्र नोंद घ्या.